आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे गवार करणार आहोत. गवारला मी मागे पण गवार केली होती, गवारची भाजी. आता आज आपण आहे ना गवार फ्राय करणार आहोत. तर आता ही गवार मी साफ करून घेतलेली आहे, गावठी गवार आहे. आणि हिला आहे ना दोन भाग कसे केलेले आहे साफ केल्यानंतर. जर आपण ही गवार फ्राय करणार आहोत तर त्याला आहे ना दोन दोन असे म्हणजे मधून अशी चीर पाडायची अशी दिसते. म्हणजे जे फ्राय करताना ह्याच्यामध्ये थोडा मसाला जातो आणि खूप टेस्टी लागते. तर आपण हे गवार फ्राय करणार आहोत. अशी ही मी सगळी गवार अशी साफ करून करून आणि अशी कट करून म्हणजे पटकन होते. जे आपण साफ करतो ना तेव्हा ह्याची दशी काढतो ना तेव्हा अशा कट करायची आणि अशी करून ठेवायची, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडा मसाला जातो त्यामुळे ही पटकन भाजली जाते. तर आपण हे गवार आज फ्राय करून दाखवणार आहे. माझी आई आहे ना नेहमी अशा पद्धतीने गवार फ्राय करायची, तीच मी गवार फ्राय आपल्याला करून दाखवत आहे. ह्याला लागणारं साहित्य आपण नंतर बघूया. ह्याला लागणारं साहित्य आपण फ्राय करताना मी तुम्हाला दाखवते काय काय लागणार आहे याला फ्राय करायला. ही गवार आहे आपण आता फ्राय करायला टाकूया तव्यामध्ये. ओके, यामध्ये पाणी वगैरे काही नाही आहे बघा दिसते, आणि चिरलेली पण आहे मी मध्ये मध्ये. ओके, कारण ह्याच्यामध्ये मसाला जाण्यासाठी. आणि इकडे बघा आपण हा मसाला घेतला आहे, हा लाल घाटी मसाला पण घेतलेला आहे, हा आमचूर पावडर आहे, हा जिरा पावडर आहे, परत धनिया पावडर आहे आणि गा लसूण मसाला आहे आणि थोडं मीठ आहे आणि त्या आणि थोडंसं आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि तेल लागणार आहे. बस एवढंच साहित्य लागणार आहे. आणि आपण मस्तपैकी आता गवारला भाजून घेणार आहोत. गवारला आता आपण भाजायला टाकले. भाजली म्हणजे भाजते कशी, तर ह्याला डाग थोडे पडले की समजायचं की भाजले. ओके, गवार भाजताना त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकावं लागणार आहे. तेलामध्ये आपल्याला गवार भाजायची.
कोणते कोणते मिक्सर आहे.
तर आपली गवार एकदम मस्तपैकी भाजत आहे, दिसते तुम्हाला. जर लवकर भाजायचं असेल ना तर आपण हे मीठ ठेवले ना साईडला, तर मीठ पटकन ह्याच्यात टाकलं ना तर लवकर भाजते. मीठने गवार लवकर भाजली जाते. झटपट होणारी आहे गवार. फक्त काय असतं की आपण साफ करताना थोडासा वेळ लागतो, कारण आपण हे मध्ये मध्ये चिरतोय ना याला भाजण्यासाठी. आता ही पटकन होते आणि टेस्टीही लागते. दररोज दररोज आपण गवारची भाजी खाण्यापेक्षा हे वेगवेगळे गवारचे प्रकार असे करून खाल्ले ना तर भाजी पण खाल्ली जाते आणि विटॅमिन्स पण हे मिळतात.
सगळे म्हणजे सगळे तुम्ही बिल्डिंग करताय. बिल्डिंग करतात तेव्हा असंच दाखवणार. शेवटी काय तू पेमेंट तुमचं रोखून द्यायला पाहिजे होतं.
माझी गवार आता पूर्ण भाजत आलेली आहे.
मी पण घाबरली आणि काय विचारते फीडबॅक.
आता यात थोडं आणखीन तेल टाकायचं,
तो विचारते लेक्चर अटेंड करत नाही आहे.
म्हणजे पटकन आणखीन होते. मीठ टाकले ना मी यामध्ये, पटकन भाजण्यासाठी.
हम्म. नाही नाही, प्रत्येक वेळेस मला मी बघितलंय त्याचं. प्रत्येक वेळेला ना तो स्वतःचा फीडबॅक घेतो आणि स्वतःची दुकान आणि दुसरं वाढवतात आणि काय पेपर आहे का?
मस्त आपली गवार भाजून होत आहे.
हा सगळ्यांचे बायोडाटा इकडचं
त्यानंतर आपण हे सगळे गरम मसाले जो आपण इथे ठेवलेले आहेत ते सगळं त्यामध्ये ॲड करणार आहोत.
कळलं ना? सगळ्यांचे बायोडाटा एकत्र आणि दुसरा बायोडाटा एकत्र होत. आणि तू सांगतेस की काय आम्हाला म्हणजे आमचं काय, आमचं लक्ष करतात बाकीचं काय आम्हाला नाही.
यात टाकायचे. माझी आई दुपारच्या वेळी नेहमी करायची, तिला आवडायचं अशा पद्धतीने आईनं काहीतरी करायला.
हम्म.
आणि आम्ही स्कूलमधून आलं की आम्हाला पण द्यायचे वेगवेगळे प्रकार करून.
हा हा हा, बरोबर. हम्म.
आपली गवार भाजून होते.
हँडल करते तो. तू पण त्याला
नंतर आपण हा सगळा मसाले आहेत ना हे ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मिक्स.
हाँ, वहाँ पे वो हैंडल कर रही है. ये क्या उसके लिए मैं आपसे वो हैंडल कर रही हूँ, क्योंकि मानना पड़ेगा थोड़ा सा मैडम ऐसे बोलती है. बोले आपको मानना पड़ेगा, पूरा इतना पेपर चेक किया है, म्हणजे मशीन का तुम्हाला मानते मी. मी मानण्याची गरजच नाही म्हटलं. हे मी हँडल केलं, हे मी हँडल नाही केलं पाहिजे, ॲज अ प्रिन्सिपलने केलं पाहिजे. हा, आणि हात वर करून निघायची तयारीत नाही. हा. हम्म.
यात थोडंसं तेल टाकायचं.
नाही म्हणजे मी काय घेतलं, मी मी काय घेतलं आता त्या यावं लागेल ना.
आंबट तिखट मस्तपैकी गवार लागते
म्हणजे त्यांनी एक एंडिंग सॉर्ट आउट घेतलं पाहिजे ना त्या मुलाला तुम्ही द्या म्हणून.
भाजलेली गवार.
त्याला अजून विचारलं पाहिजे बाबा पेपर काय करताय
आणि यात थोडंसं आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं.
एंडिंगच्या वेळेला तुम्ही सांगताय, तू पण एंडिंगच्या वेळेला मला सांगते. तू विचार कर किती तू पेमेंट अशी देशील? आणि ते झाल्यानंतर मग सगळे एवढे पेपर्स वगैरे होते. रवणा सरांनी तो नाही नाही ते सर घेणार आहेत, ते सर ते चेक करणार आहेत. नंतर तो हात वर केला म्हणतो नाही ते सर नाही चेक करणार आहे. म्हणजे तो माणूस आणि त्याचे पेपर मी त्याच्या ईमेल I D ते ओपन करून त्याचे मी चेक केले, दाखवलं गेलं नाही तर त्यांनी चेक केलं. हे काय लावलं तुमचं बघितलं ना मॅडम पेपर?
बघा किती सुंदर एकदम मस्तपैकी आपली गवार झालेली आहे.
हो, एवढं केलं. आणि ते पण त्याचं काय आहे, सरळ सरळ एंडिंगला लांबी आहे.
बघा एकदम तोंडी लावायला छानपैकी आपण गवार केलेली आहे.
त्याचं काही नाही की बाबा बाबा तुम्ही चांगलं केलं, आज आज दोन महिन्याचे राहिले होते, दोन एवढं पेपर चेक केलं मी सगळ्यांना सांगितलं.
आपली
चेक केलं त्यांना तुम्ही सगळ्यांना पाठवून द्या, तुम्हाला टेन्शन नको.
तेल पण फक्त एक चमचा छोटासा लागलेला आहे.
तिथे जर नसती मी तर काय झालं असतं?
आणि अशी तोंडी लावायला आपली गवार भाजून झालेली आहे मस्तपैकी.
हा, त्यांनी ते पण काय नाही त्यांना विचारेन मग सगळे सगळे करणार आहे.
आवडली असेल तर तुम्ही पण अशाच पद्धतीने करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी चॅनल नेहमी बघत राहा. आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढणार आहोत.
का बरं याच्यामध्ये लेडीज तर करतच नव्हती.
आपली गवार भाजून झालेली आहे मस्तपैकी.
केलं लेडीज.
डाळ भाताबरोबर, भाजीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता.
हे बोलायला
हे बघा किती सुंदर झालेले आपली गवार.
हिचं तेवढा हिचं तेवढा राहणार, बाकी त्यांचे अशी होणार, तर माझ्याकडे
मी प्लेटमध्ये काढले. ही ताटामध्ये अशी द्यायला आणि झटपट होणारी आहे. फक्त साफ करतानाच ता टाईम लागतो, कारण साफ करताना आपण दोन्ही साईडला का कट क ते जे दशा असतात त्या काढून टाकतो आणि मध्ये थोडंसं हे आपण असे खोललेले आहे बघा, हे जे आतमध्ये पण मसाला गेलेले आहे.
वर्क फ्रॉम होम दिलं तरी चालेल ना मॅडम. चार दिवस जायचं, तेवढा पेमेंट आपण जातोय.
मस्तपैकी झालेले आहे गवार. आवडले असेल तर लाईक करा, तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा आणि सबस्क्राईब पण करा. सतत माझं चॅनल बघत राहा. आणि ह्यामध्ये टाकलेले मसाले पण एकदम भारी आहेत. एकदम आपण आमचूर पावडर टाकले त्यामुळे एकदम टेस्टी, आंबट, तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे आणखीन छान लागते, मस्तपैकी लागते.
नाही, मला एक म्हणायचं आहे, तुम्ही काम करताय मॅडम. चाललंय आणि त्यात हे सगळं हे आता त्यात ते हे गेलं, रत्नागिरी केलं ना, रत्नागिरी मला ते हा ते तोच नाही का झाला सगळा.
तुम्ही पण खाऊन बघा एकदा करून, तुम्हाला आवडेल. मी गवारीचे प्रकार भरपूर तुम्हाला करून दाखवलेले आहे शेंगदाणे टाकूनच. आता फक्त आपण गवारीचं नेक्स्ट टाईमला तुम्हाला गवारीचं म्हणजे कालवण कसं करतात, म्हणजे रस्सा कसा करतात ते मी तुम्हाला दाखवेन.
तुम्ही जे काय सांगितलं वाटून सगळं हे केलं माझ्याकडे पण काय राहिलं. तर मग मी ते वाचून बघितलं सगळं.